ठासणीच्या बंदुकीने बिबट्याची शिकार करणारा अटकेत. बिबट्याच्या नख्यांची पंधरा हजारात विक्री करण्याचा आरोप. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने कारवाई. चंदगड तालुक्यातील बुझवडे येथे एक वर्षापूर्वी ठासणीच्या बंदुकीने बिबट्याची शिकार करणाऱ्या बयाजी रामू वरक वय पंचेचाळीस, रहिवाशी बुझवडे याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली आहे. याआधी दोन दिवसापूर्वी बिबट्याचे कातडे विकणाऱ्या धाकलू बाळू शिंदे वय पासष्ट, रहिवाशी हेरे, तालुका चंदगड आणि बाबू सखाराम डोईफोडे वय वर्ष वय सत्तावन्न, रहिवाशी बांद्राई धनगरवाडा, तिलारीनगर, तालुका चंदगड यांना तपोवन मैदानात सापळा लावून पकडण्यात आले होते. त्यांच्या चौकशीतून बिबट्याची शिकार करणारा बयाजी वरक याचे नाव समोर आले आहे. बयाजी वरक याने एक वर्षापूर्वी बुजवडे येथील शेतात ठासणीच्या बंदुकीने बिबट्याची शिकार केल्याची कबुली दिली आहे. रविवारी त्याला सोबत घेऊन पोलिसांनी बुजवडे परिसरात बंदुकीचा शोध घेतला, परंतु अद्याप बंदुकीचा शोध लागलेला नाही. वन्य प्राण्यांचे अवयव खरेदी करणे कायद्याने गुन्हा आहे. अटकेतील संशयितांनी पंधरा हजार रुपयात बिबट्याच्या नखांची विक्री केल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. नख्या कोणी घेतल्या याचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. या गुन्ह्यात त्यांनाही सह आरोपी करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.